मिरी, अलीकडे तू खूप इंटरनेट वापरतोयस, पण ते वापरताना काळजी कशी घ्यायची ते मी सांगतो. म्हणजेच मी तुला इंटरनेट वापरताना काळजी कशी घ्यावी ते सांगणार आहे. ठीक आहे. Good night Tiri. Good night Miri. हा! <laughs> का हसतोयस? तू काय म्हणालेलास की मी तुला काळजी कशी घ्यायची ते सांगणार आहे, म्हणूनच सुरक्षेसाठी घातलंय मी हे. अरे तू खूप मजेशीर दिसतोयस आणि मी तुला इंटरनेटवर घेतल्या जाणाऱ्या काळजीविषयी सांगणार होतो, याच्याविषयी नाही बाबा. आणि यात हे अशक्यच होतं म्हणा. हुश. मग तिरी, सांग ना मला, इंटरनेट वापरताना काळजी कशी घ्यायची ते? इंटरनेट वापरताना आपल्याला चुकीची माहिती कशी दिली जाते त्यापासून सुरुवात करतो. इकडे पहा, इथं मी असं लिहिलंय की मी जगातील सगळ्या उंदरांचा बॉस आहे. बरोबर आहे, पण तुला कोण करणार आहे सगळ्यांचा बॉस? म्हणून तर म्हणतोय की ही माहिती खोटी आहे. जेव्हा केव्हा तू एखादी वेबसाईट वाचण्यासाठी उघडशील तेव्हा तू काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. म्हणजेच लिहिणारा व्यक्ती खरंच त्या विषयाशी संबंधित आहे का, लिहिलेला मजकूर नीट तपासला गेला आहे का, लेखक त्या विषयाशी पूर्वग्रही आहे की अभ्यासपूर्ण, आणि ती माहिती कधी लिहिली गेली आहे हेही तपासत जा, कारण इंटरनेटवरील माहिती सतत बदलत असते. होय, तो माझ्यासारखाच दिसतोय. काय आहे ते? अरे तुझी मजा करण्यासाठी मायलोने काहीतरी टाकलं आहे. All of us have got it. ते बरोबर नाही, ते माझ्या ब्लॉगवर मी टाकलेल्या चित्रासारखं काहीतरी आहे. अरे तेच तर म्हणत होतो मी मिरी, इंटरनेट वापरताना आपल्याला काळजी घ्यायला हवी. आता व्हिडिओ साईट्सच घे ना, यूट्यूब.
Vimeo या वेबसाईट्स वैध आहेत. आणि मेगा अपलोड डॉट कॉम किंवा पुट लॉकर डॉट कॉम यासारख्या अवैध वेबसाईट्स ज्या चोरीचा मजकूर ठेवण्यातच धन्यता मानत असतात. या वेबसाईट्समुळं आपल्या कम्प्युटरमध्ये भयानक व्हायरस किंवा गडबड करणारे सॉफ्टवेअरही येऊ शकतात. मी खरंच अशा वेबसाईट्स उघडणार नाही. पण तिरी, यापासून काळजी घ्यायची तर कुठलीच पद्धत नाही का? त्यासाठी तर सीडनं त्याच्या कम्प्युटरवर नॉर्टन इंटरनेट सेक्युरिटी इन्स्टॉल केला आहे. अशा सॉफ्टवेअर्सना इंटरनेट सेक्युरिटी सूट्स म्हणतात. हम्म, मग यांचं नेमकं काम काय असतं? ते अनावश्यक ईमेल आणि घातक कम्प्युटर व्हायरस नियंत्रित करतात. कम्प्युटरसाठी आवश्यक फिल्टर्स पुरवतात. ओ, म्हणजे हे इंटरनेट वापरताना निरीक्षकाचं काम करतात. म्हणजेच माझ्या या कवचाऐवजी हे कम्प्युटरचे खरे कवच आहेत. बरोबर मिरी, माझं तुला एकच सांगणं आहे, सर्वांसाठी इंटरनेट हा मोफत आणि मुक्त स्रोत आहे. आपलं ज्ञान वाटण्याचा प्रत्येकाला हक्क आहे, पण काही लोक याचा गैरफायदा घेतात आणि इथं चुकीची माहिती देतात, तसेच अयोग्य चित्रही टाकतात. तिरी, मी खात्रीने सांगतो की पुढे जेव्हा केव्हा इंटरनेट वापरेन तेव्हा माहितीचा स्रोत तपासत जाईन, योग्य तेच वाचेन आणि पाहत जाईन. धन्यवाद मिरी. खरं तर आपल्यामुळे सीडला काही त्रास व्हावा असं मला वाटत नाही. होय, तुझं बरोबर आहे. चल आता हे आत ठेवूया.